ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. एकोणीसशे आठ साली दत्त महाराजांची आज्ञा झाली, काश्मीरला चला. पण महाराज काश्मीरला जाऊ इच्छित नव्हते. म्हणाले, आपल्याला वाटत असेल तर तंतुक किंवा गंगानुजासारखे कुठेही घेऊन चला, निर्णय तुमचा आहे. तर दत्तप्रभू म्हणाले, काश्मीरला जाणे का टाळता? तिथे गौड राहतात म्हणून. पण आता आपण अवधूत आहात, आता हा भेदाभेद जातपात कशा करता? आपण सद्गुरू आहात. पण स्वामी महाराजांसाठी वर्णाश्रम धर्मपालन श्रेष्ठ होतं. या भांडणात आज्ञाभंगाची शिक्षा झाली नाही. त्यानंतर स्वामी महाराजांनी गोदातीरी संचार करून मोठ्या कष्टाने श्रीपाद श्री वल्लभांच्या जन्मभूमीचा शोध घेतला आणि श्रींच्या पादुका स्थापन करून पिठापूरचे महात्म्य वाढवले. त्यानंतर महाराज काकोनाडाला आले. तिथे वाडीचे पुजारी गोविंदराव बापट आले होते. महाराजांना शोधण्यासाठी ते दिगंबरा दिगंबरा भजन म्हणत होते. तसेच वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय अशा आरोळ्या देत होते. तेव्हा महाराजांनी नारायण नारायण म्हणून प्रतिसाद दिला. तेव्हा गोविंदराव आवाजाच्या रोखाने गेले. स्वामी महाराज एका झाडाखाली होते. आलेल्या मंडळींना काही दिवस मुक्कामी ठेवले. एक दिवस स्वामी महाराजांना समाधी लागली. त्यात दत्तगुरू बोलू लागले. प्रभू पुजाऱ्यांना म्हटले, तुम्ही निलाजरे झाला आहात. आचाराविषयी सांगून झाले, तुमच्यात बदल नाही. आता मी स्वामींना काश्मीरला पाठवणार आहे. आलात तसे परत जा. पुजारी मंडळी घाबरून शरण आले. अपराधाची क्षमा मागू लागले. कृपा करा म्हणाले. पण स्वामी महाराज म्हणाले, जोवर आज्ञा होत नाही तोवर माझं येणं होणार नाही. तुम्ही तुमचं वर्तन सुधारा आणि मला नव्हे तर भगवंतांना शरण जा. पुढे ब्रह्मानंद स्वामींना वचन दिल्यानुसार स्वामी महाराज माघ पौर्णिमेला राजमहेंद्रीला आले. स्वहस्ते दत्तमूर्ती आणि पादुका स्थापन केल्या. त्या दत्तमूर्तीचे नाव भक्तवत्सल असे आहे. हे त्रिमुखी दत्त आहेत. स्थापनेच्या दिवशी एका बाईने ओरडून हायदोस घातला. तिला पिशाच्च बाधा झाली होती. महाराजांनी तिला मंत्र दिला. जपाचा उपदेश करून विधी समजावून सांगितला. त्या जपाने ती बाधा मुक्त झाली. दक्षिणेत स्वामी महाराजांचा सहा महिने संचार चालला होता. लोकांची गर्दी टाळण्यासाठी ते राणीवनी राहायचे. एवढ्यात देवांची आज्ञा झाली, चला काश्मीरला.
महाराज अरण्यात राहून चातुर्मास करणार होते, पण दत्त महाराज म्हणाले, इथे करू नका, पुढे चला. पण दत्ताज्ञेकडे दुर्लक्ष केले, हट्टाने तिथेच थांबून राहिले. तर दत्त महाराज साहेबाचा वेश घेऊन घोड्यावर बसून हातात वेताची छडी घेऊन आले आणि अत्यंत रागाने, चल उठ, इथे राहू नको, नाहीतर छडीने चोपून काढीन, जातो की नाही सांग, असे म्हणू लागले. दत्तप्रभूंचा तो क्रोधायमान अवतार, ते उग्र दर्शन पाहून महाराज स्तिमित झाले. पुढच्या क्षणी दंडवत घातला. तव कोपा वंदू रुद्रा तव चापा वंदू भद्रा या पदाने स्तुती केली. शिवहर शंकर धुर्जटे हे भजन म्हणून स्तुती केली. देवांचा राग शांत झाला आणि मुद्राही प्रफुल्लित झाली. महाराज म्हणाले, आपल्या इच्छेप्रमाणे आत्ताच जातो. तर प्रभू पण पुढच्या क्षणी गुप्त झाले. प्रभू स्वामी महाराजांना त्यांच्या मनासारखे वागायला लावत. मागे एकदा स्वामी उत्तरेकडे होते तर दक्षिणेकडे जा म्हणाले. महाराजांनी ऐकलं नाही तर कानात ठण ठण आवाज येऊ लागला. शेवटी महाराज दक्षिणेकडे निघाले तेव्हा आवाज बंद झाला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.